पीडित जवानों का आमरण अनशन, म्हणजे ह्या देशामधील बडतर्फ जे जवान आहे त्या जवानांचं नेतृत्व करतोय चंदू चव्हाण, जे आपण मागे 8-10 7-8 वर्षापूर्वी ऐकलं होतं, जे पाकिस्तानमध्ये गेले, 3 महिने 21 दिवस ते पाकिस्तानमध्ये होते आणि त्यानंतर ते भारतात आले आणि नंतर परत असं काय घडलंय की ते आज आमरण उपोषण करताय. आणि प्रत्येकाला या वर्दीतले जे जवान अशा उपोषण करताना जर दिसले तर प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकाला मनामध्ये शंका निर्माण होते की जर जवानांचे असे या देशामध्ये हाल असतील तर नंतर इतर सामान्य माणसाचं काय? आणि भीतीचं वातावरण या पूर्ण देशभर पसरतंय थोडं थोडं. ज्यावेळेस मी त्यांचा एक व्हिडिओ बनवला आझाद मैदानावर आणि त्यानंतर मला जे असंख्य फोन आले, <coughs> असंख्य फोन त्यांना समर्थन करणारे पण आले आणि असंख्य फोन त्यांना विरोध करणारे पण आले. म्हणून आपण आता हे सगळं नक्की काय, परंतु माझं ह्या भारत सरकारला एक सांगणं आहे, जर ह्या जवानांना आपण 5 वर्षे, 10 वर्षे, ज्या 15 वर्षाची सर्व्हिस करतात आणि ती सर्व्हिस केल्यानंतर जेव्हा त्यांना आपण बडतर्फ केलंय, अरे आपण जर एक आमदाराला त्याने जर 5 वर्षे भारतात देशाची सेवा केली इथं तर आपण त्याला 80,000 रुपये पेन्शन देतो, नंतर तो मेल्यावर त्याच्या बायकोला 80,000 रुपये पेन्शन देतो. मग या जवानांना पेन्शन का दिली जात नाहीये? आणि परत त्यांचं इथं आल्यावर पुनर्वसन करा ना. अरे आपण एक सैनिक या देशामध्ये तयार करतो, त्याला 11 ते 12 महिने लागतात आणि त्याला इथे एक योद्धा बनवतो, त्याला हत्यारं चालवायला शिकवतो, त्याला तोफा चालवायला शिकवतो, त्याला मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या आपण सक्षम बनवतो, एक योद्धा बनवतो. आणि मग जर असा योद्धा जर त्याला इकडे आला, नोकरी मिळाली नाही, तो असा जर भीक मागायला लागला तर मग काय होईल? अरे जर तो चुकीच्या माणसांच्या हातात पडला, जर तो चुकीच्या संगतीला गेला तर हेच जवान देशासाठी डोकंदुखी ठरतील. म्हणून मी या देशातील पूर्ण सर्वांना विनंती करतो, माननीय पंतप्रधानांना विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून तर घ्या. 4.5 महिने झाले ते निवेदन पाठवताय, ते अनशन करताय, त्यांना दुर्लक्षित केलं जातं. कुठलाही शासकीय अधिकारी येऊन त्याला जराही वाटत नाही की आता आपण यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे. अरे हे चांगलं वाटतं का? म्हणून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही यांच्या आंदोलनाची एकदा दखल घ्या आणि यांचं काय म्हणणं आहे तेवढं ऐका आणि त्याला त्यांचं समाधान करून त्याला मार्ग काढा. आता आपण चंदू चव्हाण यांच्याशी बोलूया. गेल्या 4.5 महिन्यांपासून तुम्ही आमरण उपोषण करताय. मला एक सांगा, आता मी अनेक लोकांचे काही प्रश्न आले किंवा ह्या सगळ्या सैनिकांना नक्की बडतर्फ केले म्हणजे तुम्ही काय काय झालं तुम्ही पाकिस्तानमध्ये गेला होता, 3 महिने 21 दिवस तुम्ही पाकिस्तानमध्ये होता, तिकडनं आल्यानंतर तुम्ही किती वर्ष मग त्या 7 वर्षामध्ये असं काय घडलं की त्यांनी तुमच्यावर कारवाई?
7 वर्षात गेल्या ज्या 7 वर्षात.
पहिले माझा रेकॉर्ड क्लीन होता.
बरोबर बरोबर
पाकिस्तानावर आलो तो माझा जो होता किंवा तो त्यांच्याकडून म्हणतो की बाबा तू डिसिप्लिनने वागला नाही म्हणून तुला 5 पनिशमेंट झाली,
बरोबर. तुम्ही काय डिसिप्लिनने वागला नाही, अशी काय घटना आहे? एखादी घटना सांगा ना बाबा, इथे तुमचं काय चुकलं आणि अधिकाऱ्यांचं.
हा पहिलं डिसिप्लिन मी पाकिस्तानामध्ये 29 सप्टेंबरला जातो, सर्जिकल स्ट्राईक होते, तुम्ही न्यूज बघता. त्यानंतर पाकिस्तान सांगते की दोन लोक मारले.
हां,
त्यानंतर मी तिकडून येतो आणि मला शिक्षा भेटते की बाबा तू पाकिस्तानात दोन लोकांना मारला बिना परमिशनचा गेला होता. मग परमिशनचा बिना परमिशनचा गेला होता तर मग माझं डॉक्युमेंट POW केलंय. POW म्हणजे युद्धबंदी सैनिक.
युद्धबंदी.
जर मी युद्धामध्ये होतो तर मला शिक्षा का दिली मग?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्ही युद्धामध्ये होता, 29 सप्टेंबरला जे सर्जिकल स्ट्राईक झालं त्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये तुम्ही होता आणि त्यात तुम्ही बंदी.
हा नाही, आपलं सरकार सांगतं सर्जिकल स्ट्राईक झालं, पाकिस्तान सरकार सांगतं सर्जिकल स्ट्राईक केले, दोन लोक मारले.
हां
आणि 29 सप्टेंबरलाच घटना होती. 29 सप्टेंबरला सर्जिकल स्ट्राईकचं पाकिस्तान ट्वीट करतं की दोन लोक मारले म्हणून. आणि नंतर पाकिस्तान ट्वीट करतं, आपलं सरकार सांगतं चुकून गेलेलं आहे, आपलं सरकार सांगतं चुकून गेलं आहे, आणि पाकिस्तान सरकार सांगतं दोन लोक मारले. नंतर पाकिस्तान स्टेटमेंट बदलतं आणि सांगता परेशान होणार आहोत. तर मी परेशान होणार होतो, घरी भागलो असतो. तिथं मला काय भेटायला जायचं होतं तिथं मिलिटरी पोलीस स्टेशनला, पण माझे आले नाही. मला POW केलं, डॉक्युमेंट भरले. मला भारत सरकारनेच सांगून द्यावं की मी कशासाठी गेलो होतो पाकिस्तानमध्ये. आता मी एक प्रश्न विचारतो,
हा, ठीक आहे. तुम्हाला त्यानंतर भारत सरकारने तुम्हाला सोडवलं, तुम्हाला परत भारतामध्ये आणलं. 3 महिने दिवसाची तुम्ही कैद तिथं भोगली, तुम्हाला तिथं अनेक टॉर्चर केले गेले. त्यानंतर तुम्ही सर्व्हिसमध्ये रुजू झाला.
रुजू झालो, सर्व्हिस केली,
त्यानंतर चार चार त्या काही परत तुमच्या चुका दाखवल्या त्यांनी, ते त्या काय चुका?
बरोबर. त्यांचं म्हणणं होतं की कॅम्पमध्ये नाही होता, कॅम्पमध्ये नाही होता तर का नाही होता मला या सरकारनेच सांगावं. म्हणजे अधिकारी बोलतात त्याची बाजू मी ऐकायची, त्यांची बी ऐका तुम्ही, पण माझी बी ऐका म्हणून.
बरोबर.
आज अधिकारी सांगतो तो KW तो घरी नाही होता, म्हणजे कॅम्पमध्ये नाही होता. कॅम्पमध्ये का नाही होता हे तर सांगावं मला, कसं काय नाही होता.
ती एक चूक झाली. ठीक आहे.
नाही, हीच चुकी लावून दिलीत मला.
हा, ती चूक लावून दिली तुम्ही, ती एक झाली घटना.
बरं,
चार घटना असं काय घडलं नेमकं?
हेच सांगतो ना, कॅम्पमध्ये नाही होता म्हणजे एक चूक झाली बुवा, ती एक पनिशमेंट दिली.
हां, ती एक झाली. हां हां, ती एक दिली. हां,
नंतर म्हणले हा दारू पिलेला होता, दारू पिले होता, कुठं पिला होता मला मेडिकल रिपोर्ट दाखव, ठीक आहे.
मेडिकल रिपोर्ट नाही, काही नाही. बरं, अजून?
आणि तिसरी चूक आहे की बाबा PMOला आम्ही थ्रेटेड कॉल केला होता, थ्रेटेड कॉल केला ते सिद्ध करून द्यावं. चौथी गोष्ट म्हणताय की बाबा तुला परत अजून AW होता, AW होता कसं काय होता मला ते सांग. हे त्यांचं म्हणणं आलं. आणि मी त्यांना उत्तर दिलं नोटीसला की बाबा ह्या ज्या पनिशमेंट दिल्या आहेत त्या बिलकुल 1950च्या दिल्या आहेत, 2017 ते 2024च्या कालखंडात तुम्ही मला ज्या 5 पनिशमेंट दिल्या आहेत त्या बिलकुल मानवाधिकारच्या व्हायलेशन करणाऱ्या आहेत. माझी गोष्ट तिथं एकही ऐकली गेली नाही आणि तुम्ही सांगितलं तेच जा, पनिशमेंट देऊन मला घरी पाठवतात. मी लोकशाहीच्या माध्यमाने आणि कोर्टाच्या माध्यमाने न्याय घेतो. पण कोर्ट आमचं मिलिटरीचं असं आहे सर, त्या कोर्टात जे अधिकारी, तुम्ही अधिकारी, तुम्ही मला पनिशमेंट दिली आणि नंतर तुम्हीच अधिकारी घेऊन कोर्टात बसलेले आहेत आणि तुम्हीच वकील आहेत अधिकारी, सर्व तुम्हीच करणार आहे, खरंच मला न्याय भेटणार आहे.
तुमच्यासमोर जिवंत उदाहरण, इथं 7 वर्ष एक बोट आपल्याला गेलं
तुमचं नाव काय?
माझा आनंद संभाजी
आनंदा.
संभाजी बोलत.
आनंदा संभाजी. काय झालं तुमच्यावर? काय कारवाई झाली?
सर, मी इन्फंट्री रेजिमेंटमध्ये होतो.
हां
मी LNGचा 2011चा साऊदर्न कमांडचा गोल्ड मेडलिस्ट होतो.
हां.
त्यानंतर माझ्यावर टॉर्चर करायला लागले मला. माणसाची एक सीमा असते, तोपर्यंत माणूस सगळ्या सीमा त्या पर्याय भेटत नव्हतं. याला आउट करायचं तर कसं करायचं, याला कसं आता ऐकत का नाही,
तुम्हाला आऊट का करायचं होतं?
पण दुसरे हरासमेंट काय करणार जर तुम्ही,
नाही, तुम्हाला आऊट का करायचं होतं? तुमच्याशी काय दुश्मनी?
कारण काय अधिकारी स्वतः घरी कामाला जा.
सैनिक.
आता मी गोल्ड मेडलिस्ट म्हणून याच्या घरी जाऊ
नाही, काय झालं तेच सांगा ना मग तुम्ही नक्की.
झाडू मारायला, त्याच्या घरी झाडू मारायला जाऊ, त्याच्या घरचे झाडं लावायला जाऊ बंगल्यावरती.
हां, झाडू मार. हां हां.
LNGचा गोल्ड मेडलिस्ट माझा साऊदर्न कमांडचा, जी साऊदर्न कमांड राजस्थानपासून चालू होते ती तुमच्या साऊथपर्यंत, त्याच्यामध्ये तुमचा महाराष्ट्र पण येतो. त्याच्यामध्ये LNGचा गोल्ड मेडलिस्ट होतो. मी जाऊ,
नाही, काय झालं मग? तुम्ही त्याला विरोध केला सांगा.
मी विरोध केला, मग मला फसवायचा प्रयत्न करण्यात आला का ह्याला कुठं अटकवायचा, का अटकवायचा, कसा अटकवायचा.
हां.
शेवटी मला मेडिकल ग्राउंडवर आउट केला. मी बोललो ठीक आहे, मेडिकल ग्राउंडवर मला आउट करता करा, पण माझी रिव्ह्यू मेडिकल बोर्ड तर करा, ते लागू आहे मला. तुम्ही मला मेडिकल करून घेतलात ना, मी मेडिकल करून आउट करा ना, मला बघू द्या. मी अनफिट आलो तर मला काहीच नको, नोकरीच नाही करायची मला. मग मी अनफिट आहे तर माझ्यामुळे इतर सैनिकांना जीव धोक्यात येईल. मला बाहेर घरी आउट केला 24/7/2015ला माझी ऑर्डर काढली यांनी, 24/7/2015ला, आणि 31/8/2015ला 1 महिना 7 दिवसात मला आउट केला. एवढी काय इमर्जन्सी पडली होती यांना ना? माझी RMP केली, काय केलं, काय केलं, काय केलं. आणि वास्तव जर रूलनुसार तुम्ही आर्मी रूल बोलता ना, त्यानुसार तुम्हाला 8 महिने पहिले मला शोकॉज नोटीस द्यायला पाहिजे. माझे मेडिकल, माझं बँक अकाउंट, माझ्या आईबरोबर माझा जो NOC असेल त्याच्याबरोबर जॉईंट अकाउंटचा चेक घ्यायला घेतला जातो. कुठल्या पेन्शनर सैनिकाला विचारा का घरी यायची प्रोसेस किती महिन्यापासून स्टार्ट होते? 8 महिन्या पहिले स्टार्ट होते. माझी का नाही केली सर? एवढी काय इमर्जन्सी लागली होती? बरं ठीक आहे,
नाही पण नाही, तुम्ही मेन सांगा ना तुमचं काय, असं काय घडलं की त्यांनी तुम्हाला टार्गेट केलं?
कोर्टात मेन शॉर्ट मध्ये सांगा.
असं काय घडलं?
कारण मी सेवादारी करत नव्हतो त्यांची,
हा, मग काय ते काय प्रकारे तो सांगा ना लोकांना.
त्यांच्या घरी काम करायला जात नव्हतो, त्यांच्या घरी झाडू मारा, पोछा मारा, ते मी डायरेक्ट मना करायचो अधिकाऱ्यांच्या, मी मना करायचो सरळ सरळ तोंडावर, ना मी ना जाणार, मी डायरेक्ट बोलायचो.
हां हां. तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरं, तुम्ही म्हणा. हां हां हां.
बाकी घाबरायचे, मी डायरेक्ट बोलायचो. कारण की मी एक
मग याच्या बाबत तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्याबाबत मी
केलं ते सांगा.
आर्मीचं म्हणणं आहे की ती एक प्रकारचा ट्रेनिंगचा भाग आहे.
ठीक आहे ना सर, पण तुम्ही मेडिकलमध्ये मला तुम्ही आउट करता ना.
नाही, तसं नाही ना. तुम्ही नाही, कशामुळे झालं, तुमची मेन घटना सांगा.
शॉर्ट मध्ये सांगा, तुम्हाला नाही समजलं, शॉर्ट मध्ये सांगा.
हा,
हा, त्यानंतर मी खरा होतो. मी आर्मी कोर्टमध्ये गेलो का मला इथं न्याय भेटेल. कोणी नाही ऐकलं माझं, युनिटमध्ये नाही ऐकलं, रेजिमेंटमध्ये नाही ऐकलं. मी आर्मी कोर्टात गेलो, सगळे डॉक्युमेंट बिक्युमेंट अशी फाईल बनवून गेलो. तिथं गेलो, ते कोर्टामध्ये मी केस फाईल केली. केस लढणारा वकील नेव्हीचा, त्यानंतर रिटायर होता, कारण की आर्मी रूलच चालतात तिथं आर्मी कोर्टामध्ये. CRPC, IPC, evidence act चालत नाही तिथं. आर्मी तर आर्मीचाच रिटायर कोणतरी अधिकारी पकडायला लागतो आम्हाला. आणि समोर बसलेला जो ज्युडिशियल मेंबर असतो किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मेंबर असतो, तोही रिटायर आर्मीचाच अधिकारी असतो. आणि त्यांच्यासमोर आमची मग केस चालते 7-8 महिने. एकदा आपल्या आर्मी कोर्ट मुंबईला 7-8 महिन्यातून दिल्लीवरून बेंच येतो सर. रेग्युलर बेंच नाही आहे तिथं. केस फाईल होत राहतात, होत राहतात, होत राहतात, रेग्युलर बेंच नाही. 7-8 महिन्यातून एकदा दिल्लीवरून बेंच येतो.
ऐका ना, आता तुमची जी लढाई आहे ना, ऐका ना, तुमची जी लढाई आहे ना, ती लढाई आता तुम्हाला जे बडतर्फ केलं, तुमच्यावर ज्या कारवाया केल्या, त्या कारवाया का केल्या, तुम्हालाच का टार्गेट केलं?
अरे दादा, एवढं नको सांगू.
पुढे तुम्ही कसा न्याय मागितला ते नका सांगू. तुम्ही तुमच्यावर काय कारवाई झाली, असं काय घटना घडली का तुम्ही विरोध केला आणि तुम्हालाच का टार्गेट केलं? जर आता भारतीय सगळे सैन्य, त्यांना भारतीय सैन्याला सैनिक हवा आहे, मग सैनिकाला का टार्गेट करताय, तुम्हालाच का
हा, कारण की सर आम्ही त्यांच्या घरी झाडू मारायला जात नव्हतो ना, त्यांच्या घरी सेवा करायला जात नव्हतो.
नाही? मग तुम्हाला काय त्यांनी झाडू मारायला सांगितलं का?
हो ना, मला त्यांच्या घरी जाऊन झाडू पोछा करायला सांगत होते.
हा, मग तुम्ही काय केलं?
त्यांचा मी मना केलं.
तुम्ही नकार दिला, मग त्यांनी तुम्हाला
हो, कुठल्या ना कुठल्या गोष्टीत मला फसवण्याचा प्रयत्न चालू होता त्या दिवसापासून. मेंटली हरास करायचा प्रयत्न झाला, टार्गेट करायचा प्रयत्न झाला सर मला त्या दिवसापासून.
हा ठीक आहे.
सर, त्यांना
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय झालेलं आहे? कारण काय होतंय बघा, <clears throat> भारतात महाराष्ट्रातली जनता आता जी तुम्हाला बघते, त्याची जाणीव चिटेंगी नक्की तुमच्यावर हे जे कारवाया झाल्या त्या नक्की काय झाल्या?
सर, मी BSFला होतो, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स.
हां
मी 14 वर्ष सर्व्हिस केली.
हां,
14 वर्षे, 13 वर्षे फॅमिली कंटिन्यू युनिटमध्ये माझी सोबत होती. तेव्हा अचानक शब्द आता युनिट बदली होणार आहे काश्मीरला. तो एक बिहारचा साहेब आला, असिस्टंट कमांडंट, आणि त्याने सांगितलं, टोटल जेव्हा फॅमिली मेरे साथ छोडो. म्हणलं, ठीक आहे सर, छोड देंगे. त्यानं नंतर काय केलं की तो आम्ही गेल्यानंतर बिहारच्या लोकांना सांगतोय, मैं बिहार का हूँ, तुम बिहार वाले फॅमिली लेके चलो, बाकी को जाने दो. सकाळी आम्ही ड्युटीवर आले तो म्हणे, तुम सब छुट्टी ले लो और फैमिली छोड़ दो. मैं बोला, साहब, छोड़ेंगे तो सब छोड़ेंगे, अभी लेके चलेंगे तो सब लेके चलेंगे.
हां, तुम्ही मेन सांगा ना, नक्की झालं काय, काय झालं ते मेन सांगा.
शॉर्ट मध्ये सांगा बाबा, मेन शॉर्ट मध्ये सांगा डायरेक्ट.
मग सर, बंगालला आम्ही होतो फॅमिली घेऊन.
गेले.
तर घरून आईचा फोन आला की आपलं टेलिग्राम होता त्या टायमाला, फोन वगैरे काही नव्हतं, की बा हॉस्पिटलवरून टेलिग्राम आला की आईला गॅस गँग्रेन झाला आहे आणि पाय काटायचा आहे.
हां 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 हां.
तर मी म्हटलं बा घरी बघेसारखं कोणी नाही, माझी 1 वर्षाची सुट्टी तुमच्याकडे ड्यू आहे, मला सुट्टी द्या, मी ट्रीटमेंट करून देतो. तर ऑफिसर पहिलेच असा होता माझा, सुट्टी भेटणार नाही म्हणून. तर 1 वर्षाची सुट्टी द्या काहीतरी 8 दिवसाची द्या, मी एक अरेंजमेंट करून रिटर्न येतो, सुट्टी भेटणार नाही. मी 8 दिवस तगादा लावला, सुट्टी द्या सुट्टी द्या. त्यांनी काय केलं की एक ॲप्लिकेशन एक मुवमेंट ऑर्डर दिली की आताच्या आता तुम्ही काश्मीर ड्युटीला जा, फॅमिली बंगाललाच राहू द्या, कारण काश्मीरला फॅमिली ठेवू शकत नाही, इथं फॅमिली ठेवा आणि तुम्ही बंगालला राहा. फॅमिली त्यांनी मला क्वार्टर बी दिलं नाही, बाकी आपले जे जवान होते त्यांना बाहेर ठेवलं सिव्हिलमध्ये. तर मी म्हटलं साहेब मी काश्मीर जातो, माझी फॅमिली आतमध्ये ठेवा, मी आता जातो, मी तिकडनं सुट्टी घेऊन येईल. नाही म्हणे क्वार्टर पण भेटणार नाही. असं करून करून परेशान केलं त्यांना मला. तर मग मला मजबूर होऊन बिना सुट्टीचं फॅमिली घेऊन गेलो, घाटी हॉस्पिटलला ॲडमिट केलं, इलाज चालू झाला, पाय काटला आईचा, तिला आई वारून गेली 3 महिन्यानंतर. मी रिटर्न गेलो, मला म्हणा डिसमिस मारतात. 14 वर्ष सर्व्हिस. आता मला हे परेशान कोणी केलं? ऑफिसरनं मजबूर केलं. माझी सुट्टी ड्यू 1 वर्षाची असताना मला मजबूर त्यांनीच केलं बा.
म्हणजे या माध्यमातून आपल्याला एकच असा मुद्दा पुढे येतोय की ह्या नागरिक, ह्या अधिकाऱ्यांनी ह्या जवानांच्या सुद्धा समस्या समजून घेतल्या पाहिजे. त्यांना नक्की काय अडचणी आहे, काय त्याच्यामध्ये हे होत आहे, त्या समस्या समजून घेत नाही आणि मग त्यांच्याकडनं जेव्हा एखादी चूक होते आणि मग त्या तेच पकडून त्यांच्यावर ज्या कारवाई केल्या जातात, ही तुमची एक कारवाई झाली एक. बरं, हा तुमचं काय आहे? तुमचं काय आहे?
जय हिंद, वंदे मातरम. माझं नाव शिवप्रसाद बिला पाटील.
नाव काय? हां.
मी कपाण्याच्या मूळ रहिवासी, धुळे जिल्ह्यातला. मी CRPFमध्ये 29 बटालियनमध्ये 2000 मला ऑफिसरांनी फसवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
काय घडलं तुम्हाला? हा.